एक शिवसैनिक म्हणून सांगतो, ही जागा आम्ही सोडणार नाही. ही मुख्यमंत्री साहेबांच्या मी कानावरही नक्की गोष्ट करेन की इथं जागा ही आमची आहे, ही जागा आम्ही लढवणार. कोणी काय बोललं तरी ही जागा ही शिवसेनेची आहे.
शिंदे गटाचा उमेदवार कोण असेल?
ते आता साहेब ठरवतील आणि समन्वय समिती ठरवेल, जो उमेदवार देतील तो उमेदवार आम्ही या ठिकाणी निवडून आणू.
पण माजी खासदार रवींद्र गायकवाड यांनी मागणी केली की मी जागा लढवणार म्हणून.
हे बघा, इच्छुक असणं काही गैर नाही आहे. ते पहिले खासदार होते, मागणीही त्यांनी केली असेल, माझ्याकडे तरी अजून मागणी केलेली नाही, त्यांनी केली असेल मागणी, पण मुख्य नेते जे आम्हाला उमेदवार देतील तो निवडून आणायची जबाबदारी आमच्या सर्वांची राहील.
आम्हाला असं ऐकण्यात येतं की धनंजय सावंत सुद्धा इच्छुक आहेत लोकसभेसाठी, खरं आहे का?
असू शकतील, आता माझ्या बाजूला बसलेत, पण त्यांनी काय मला इच्छा व्यक्त केलेली नाही माझ्याकडे.
नाही, पण ते
आता आम्ही सकाळपासून सोबत आहे, पण त्यांनी काही इच्छा व्यक्त केली नाही. माझी संपर्क नेते विभागीय निवड झाल्यानंतर धाराशिवमध्ये मी पहिल्यांदाच ही आढावा बैठक घेतली. नांदेड, हिंगोली, लातूर आणि धाराशिव असे 4 जिल्ह्याची जबाबदारी माझ्याकडे आहे विभागीय संपर्क नेते म्हणून. त्या आढावा बैठकीमध्ये प्रामुख्याने आमचे सर्व जिल्हा प्रमुख, सहसंपर्क प्रमुख, तालुका प्रमुख, सर्व पदाधिकारी, महिला आघाडी उपस्थित होते. या आढावा बैठकीचा नेमका अर्थ असा आहे, येणाऱ्या लोकसभेची तयारी म्हणजे आपले पदाधिकारी नेमणूक झालेत का, शिवदूत नेमलेत का आणि बूथ प्रमुख नेमलेत का, हे आजच्या प्रामुख्याने हे मुद्दे आढावा बैठक होते. काही विशेष सदस्य नोंदणी किती झाली आहे किंवा पुढच्या भविष्याच्या दृष्टीने सदस्य नोंदणी किती करायची या आढावा बैठकीमध्ये आज नक्की झाले. 15 दिवसाचा टाईम दिलेला आहे आणि या 15 दिवसामध्ये संघटनात्मक काम आणि लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने तयारी हे 15 दिवसाच्या आतमध्ये आम्ही करून घेणार आहोत आणि नंतर पुढच्या 15 दिवसानंतर दुसरा कार्यक्रम आम्ही शिवसेना पक्षाच्या माध्यमातून कार्यकर्त्यांना देणार आहोत. घटक पक्षाने उमेदवार जाहीर केला असेल, माझ्या मनामध्ये ती शंका नाही, पण ही जागा शिवसेनेची आहे आणि ही जागा शिवसेना धाराशिव लोकसभा शिवसेना लढणार आहे आणि उमेदवार आदरणीय मुख्यमंत्री साहेब जे उमेदवार देतील तो निवडून आणायची जबाबदारी माझ्यासकट माझ्या सर्व पदाधिकाऱ्यांची, जिल्हा प्रमुखांची, महिला पुरुषांची असेल आणि ते आम्ही नक्की ही जागा आणि हिंगोलीची हेमंत पाटलाची जागा ह्या 2 जागा आम्ही टार्गेट केल्यात आणि ह्या दोन्ही जागा निवडून आणल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.